गोविंदा, ए गोविंदा,
अहो काय झालं हो देवा?
काय झाले? मुलास शाळेत घालून तू आमचा धर्म बुडवायला निघालास होय रे?
आमच्या मुलांना बाटवले रे.
धर्म बुडाला हो शास्त्री, धर्म बुडाला.
अहो असं नका म्हणू, माफ करा मला.
हे बघा, जोपर्यंत तू तुझ्या मुलाला शाळेतून काढणार नाहीस तोपर्यंत आम्ही तुला माफ करणार नाही.
आहो बोलताय काय नुसते? बहिष्कार टाका, बहिष्कार.
हा,
बहिष्कार? अहो अहो असं नका हो करू.
नाही, आता निर्णय झालाय. आजपासून तुझ्या घरास आम्ही वाळीत टाकलेले आहे. आता तू बघून घे काय करायचं ते.
पण ज्योती शिकला तर त्यात काय बिघडलं हो?
बिघडलं काय? वर आता आम्हालाच विचारा बिघडलं काय? तुझ्या बरोबर आमची पोरं बसणार म्हणजे वाटोळं होईल ना त्याचं.
तरी तुला मागे एकदा सांगितलं होतं असा आगाऊपणा करू नकोस म्हणून, पण तू नाही ऐकलंस.
आता भोग तुझ्या कर्माची फळे.
पण काहीतरी प्रायश्चित्त तर असेल ना?
या मुलाला शाळेतून काढून टाकायचं आणि पुन्हा कधीच शाळेत घालायचं नाही.
हा, हेच प्रायश्चित्त.
अहो थोडी तरी दया करा हो, असं नका करू.
काय ऐकत बसलाय याच? चला निघूया. आजपासून गोविंदराव फुल्यांचं घर वाळीत टाकण्यात आलेलं आहे.
बहिष्कार.
बहिष्कार घाला त्याच्यावर.
फुल्यांना वाळीत टाका.
बरोबर आहे, त्याला काय बहिष्कार घाला.
कावळ्याच्या शापानं गाय कधीच मरत नाही. ज्योतिबानं शिकण्याची कास सोडली नाही. आत्या सगुणाबाई व मुन्शी साहेबांच्या सल्ल्यानं ज्योतीला स्कॉटिश मिशनऱ्यांच्या शाळेत घातलं. चांगलं लिहायला वाचायला यायला लागल्यावर ज्योतिबानं अनेक ग्रंथ वाचून काढले. कबीरांचा बीजमती हा ग्रंथ त्यांच्यावर प्रभाव टाकणारा ठरला. नाना वर्ण एक गाय एक रंग है दूध, तुम कैसे बम्मन हम कैसे सूद. या अशा दोह्यांचे खोल पडसाद ज्योतिबांच्या मनामध्ये उमटत होते. त्यांनी शिवाजी महाराज वाचले होते, जॉर्ज वॉशिंग्टन वाचले होते आणि त्याच सोबत थॉमस पेन यांचा राईट्स ऑफ मॅन हा ग्रंथ पण वाचला होता. अनेक अडचणींवर मात करत ज्योतिराव पुढे चालले होते.
3 वर्षांचा खंड हा पडला, जिद्द तरी सुटे न हो.
3 वर्षांचा खंड हा पडला, जिद्द तरीही सुटे न हो.
3 वर्षांचा खंड हा पडला, जिद्द तरी सुटे न हो. गोविंदाचा पुत्र लाडका तरीही मागे हटे न हो. जी जी र जी जी र जी जी र जी हा जी जी र जी जी र जी जी र जी. ज्योतिबाचं शिक्षण आता 7वी पर्यंत झालेलं. त्या काळात 10व्या वर्षीच लग्न करायची पद्धत होती. ज्योतिबाचं वय आता 13-14 झालं होतं. खंडाळा तालुक्यातून नायगावच्या नेवासे पाटील यांच्या घराण्याचं स्थळ सांगून आलं. घराची करती मंडळी मुलीला पाहायला गेली. मुलगी पसंत पडली आणि लग्न जमलं. अहो, नेवासे पाटलाची ही पोर लई शिरजोर, जणू ही खाण लावण्याची, ठाई तिला जाण जनतेची. जणू ही खाण लावण्याची, ठाई तिला जाण जनतेची. पत्नी शोभेल ज्योतिबांची हो. जी जी र जी जी र जी जी र जी हा जी जी र जी जी र जी जी र जी.
आहो,
हम्म.
मला हे पुस्तक वाचून दाखवता का?
बघू, कोणी दिलं हे पुस्तक?
ते एका गोऱ्या अधिकाऱ्यानं शिरवळच्या जत्रेत दिलं. त्यातली चित्र बघितली होती मी.
हम्म.
ती रंगीबेरंगी चित्र मला खूप आवडली, पण मला त्या चित्राचा अर्थच नाही कळला.
हम्म.
कुणीतरी हे पुस्तक मला वाचून दाखवावं असं वाटत होतं, पण कोण वाचून दाखवणार, म्हणून मी तुमच्याकडे आले.
छान केलंस बघ तू, आज चांगलं काम केलंस. कसली कसली चित्र आहेत बघू. अरे वा, छान आहेत.
मला हे वाचून दाखवा.
हे बघ, हे आहे प उ ण ए, पुणे. काय?
पुणे.
हा.
आहो, तुम्ही त्यापेक्षा मला शिकवतच का नाही? म्हणजे मला सारखा सारखा त्रास नाही द्यावा लागणार तुम्हाला.
अरे वा, ही तर अजूनच छान कल्पना आहे.
<laughs> सावित्री, तू मला ज्ञानाचा, शिक्षणाचा, माणसं घडवण्याचा नवा मार्ग दाखवलास. आजपासून मी तुला लिहायला वाचायला शिकवणार. माझ्यापाशी तू हे बोललीस ते बरं केलंस. चला, आजपासून या चांगल्या कामाला सुरुवात करूयात. जा, आतून पाटी पेन्सिल घेऊन या.
खरंच? आता लगेच
हो हो, जा आण.
आणते. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी.
अरे वा वा वा, जोरदार चाललाय हा अभ्यास.
अरे भिडे गुरुजी, या या या, बसा इथे. आज कसं काय इकडे येणं केलं?
आपण एवढं मोठं काम करताय, तुमचं कौतुक करायला आलो होतो. कसं काय चाललंय मग काम?
गुरुजी, अहो मुलींना शिक्षण द्यायचंच आहे, पण त्यासाठी शाळा काढावी लागेल आणि शाळेसाठी जागा हवी, त्याची जरा अडचण आहे.
हात तिच्या, एवढंच ना? अहो आमचा बुधवार पेठेतला भिडेवाडा आपल्याला परका आहे का? खुशाल सुरू करा तुमची मुलींची शाळा तिथे.
गुरुजी, तुम्ही खरं म्हणताय? वा वा, आता मात्र मुलींची शाळा सुरू करणं शक्य होणार आहे. गुरुजी, मला केवढा आनंद झालाय म्हणून सांगू. खरंच तुमचे धन्यवाद कसे मानावेत तेच कळत नाहीये.
ते राहू द्या ज्योतिराव, आता पुढचा विचार करा. या मुलींच्या शाळेत मुलींना शिकवणार कोण?
मीही त्याच विचारात आहेच. मुलींना शिकवायला स्त्री शिक्षिकाच हवी, पण ती आणायची कुठून?
आता या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला शोधावं लागेल. चला येतो मी आता. वहिनी येतो हो.
मला हे वाचता येत नाहीये, जरा वाचून दाखवता का? अहो, कसला विचार करताय?
सावित्री, आपल्या समाजात गेल्या अनेक वर्षात कोणी स्त्री शिकलेलीच नाही. आता स्त्री शिक्षिका कुठून मिळणार? आता तर जागेची सोय पण झाली.
हं.
आता घाई करावी लागेल. ही शाळा लवकरच सुरू व्हायला हवी सावित्री.
हं.
अरे च्या, मिळालं की उत्तर. मी बाहेर सगळीकडे शोधतोय, पण आपल्या घरातच आहे की शिक्षिका.
कोण?
अगं तूच.
मी?
ठरलं आता, मी शिकवणार तुला.
अहो पण मला कसं जमेल? मीच अजून शिकतेय ना.
ते सगळं मी बघतो. तूच होणार शिक्षिका, ठरलं. आणि ते काय वाचता येत नाही ते दाखव बरं जरा.
ही ओळ.
हे अगं दुश्चित आहे ते, दुश्चित म्हण बर.
दुश दु ची त दुश्चित.
दु श्ची त. हा बरोबर. तू बोल रे.
तुम्ही तर जाणताच, मुलींची शाळा सुरू केली म्हणून पुण्यात तुमची बदनामी होतीये. तुम्ही आणि तुमची पत्नी मोठं पाप करताय असंही बोललं जातंय. शाळा बंद करावी म्हणून खूप त्रास दिला जातोय बाईंना.
हो हो, ते जाणतोच आम्ही, पण त्रास काय देतात?
लोक बाईंच्या अंगावर शेण चिखल फेकतात आणि मग शाळेत आल्यावर ते धुवून तशाच ओल्या लुगड्यात बाई शिकवतात.
म्हणून तुला नवीन लुगडं हवंय का सावित्री? आधी नाही का सांगायचं? माफ करा सावित्री, तुम्हाला काय काय भोगावं लागतंय.
तुम्हाला पण काय कमी त्रास होतोय का? पण आपण ठरवलंय ना, आता मागं नाही फिरायचं. तुम्ही जा तुमच्या कामाला. मला फारसं काही झालं नाहीये. मी थोडा वेळ पडून मग शाळेत जाईन.
मी येताना लुगडं आणतो तुमच्यासाठी. तुम्ही आराम करा आता.
होय.
हा.
रामा, तू जा पुढे शाळेत, मी येते मागावून.
हो, तुम्ही काळजी घ्या बाई.
अशा प्रकारे सावित्रीबाईंची परिस्थिती होती. तरीही पुण्यातली मुलींची पहिली शाळा चालूच होती. कित्येक वादळे आली गेली, पण त्यांच्या कार्याची अखंड ज्योत मावळली नाही. दोघांनी मिळून शिक्षणाचा मोठा अधिकार तर स्त्रियांना मिळवून दिलाच, पण याच बरोबरीने समाजातल्या अशा असंख्य अन्यायांविरुद्ध या दोघांनी लढा दिला.